ड्रेस मोठा झालेला आहे. ये बघ.
एक सुद्धा माझ्या मनाचा ड्रेस नाही आहे. काय ते एक सुद्धा मनासारखं.
का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही बोलत असाल रामदादा आणि रोहिणीची anniversary आणि व्हिडिओ बनवला का नाही, तर मी तुम्हाला दाखवतो पुढं. आणखीन व्हिडिओ बनवला नाही. आणि वाजलेले आहेत दहा, साडेदहा. आता लाईट पण नाही आहे इकडं. आणि रोहिणी मला बोलली बोलली की मी खूप चिडलेली आहे. कशामुळं काय तिलाच विचारू आपण. काय ग, काऊन चिडलेली?
हा, तुम्ही उशीर आले म्हणून.
पाऊस चालू झाला चालू झालता का नाही?
दिवसभर घरी नव्हते त्यामुळं.
हम्म?
दिवसभर घरी नव्हते त्यामुळं.
घरी जरी असलं असतं तर आपल्याला बाहेर जाता येत होतं का?
मग सांगायचं नाही.
काय सांगायचं नाही?
येतो म्हणून दोन वाजता.
दोन वाजता पाऊस चालू झालता का?
त्याच्यानंतर पाऊस आला.
चालू होता का नाही? आपण जर गेलो असतो पाऊस.
तुम्हाला दोनदा फोन केले, दोनदा दोनदा फोन केले, दोनदा.
पण आणलं ना मी तुला काय काय लागत होतं तर.
तर मग काय?
गिफ्ट पण आणलं ना.
बर.
अजून एक मोठं गिफ्ट द्यायचं आहे रोहिणीला. त्याला आणखीन एक महिनाभर टाईम, महिना किंवा पंधरा दिवस. मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तुम्ही कालच्या व्हिडिओला आणि सॉरी बोलतो मी आधी की सगळ्याला रिप्लाय नाही देऊ शकत. ज्यांनी ज्यांनी मला विश केलं, रोहिणीला विश केलं, सगळ्यांना thank you. खूप जणांनी कमेंट केलं माहिती का.
इन्स्टा
असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर होणार आहेत तुमच्या आशीर्वादानं. सगळ्याला परत बोलतो thank you. तू नाही बोलणार?
Thank you. हो ना.
काय खायली रोहिणी करत आहे जेवण.
आलू वांगे, आलू वांगे,
इकडे बघा आमचं जेवण चालू आहे. आणि हे बघा हे आम्रखंड, आम्रखंड खंड आज केलं तर घरी आमच्या पुरी भाजी, अजून ग
आलू वांग्याची भाजी,
आलू वांग्याची भाजी तुम्हाला माहीतच असेल, आमच्या घरातली फेवरेट, माझ्या दादाची फेवरेट आलू वांग्याची भाजी.
भजे.
आणि इकडं आमची आजीबाई आलेल्या आहेत. या बरं आजी इकडं
पाहिजेत ना घरात.
या दोन मिनटं. आजीला स्पेशल रितू आणि पिऊला सांभाळायला ठेवलेलं आहे असं आजीचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला ब्लॅक चेहरा दिसत असेल, लाईट नाही आहे म्हणून तसं दिसायला.
हो.
काय आजी आज?
आज तुमच्या लग्नाचा हे आहे
काय रे इथं?
काय
हे ते याच्यात आहे, याच्यात आहे.
वाढदिवस.
बर, तुम्हाला माहिती का?
हो.
मग
बर, आणि दुसरं काय अजून?
केक कापला नाही अजून.
मग भाजी का?
दुसरं मग आज पुरी केली जेवायला, स्वयंपाक केला चांगला.
हां, तुम्हाला माहिती आहे काय आज रोहिणीचा बड्डे?
हा, म्हणून
रोहिणीचा बड्डे
म्हणूनच केलं ना सारं काही.
हो का?
हां
बर,
हां.
जेवण करा तुम्ही. तर बाबा यांचं असं झालेलं आहे मित्रांनो की आजी आहे ना, आजीला जेवा म्हणलं तर आजी जेवत नाही.
जेवली आज भरपूर.
मला सांगा, पोटात काही नसल्यावर कसं व्हायचं?
जेवली ना. जेवली.
आता मी आहे लहान, पण माझं सांगायचं काम आहे.
हा हा.
मी त्यांना एकच बोललो, आता जर तुम्ही जेवण नाही केलं ना याच्या पुढे आम्ही सरळ जालन्याला निघून जाईल.
नाही बापा, जेवा लागली मी, जेवा लागली ना.
आम्ही तेच बोलायला लागलो.
हं, जेवा लागली.
आता केलं का जेवण?
हो.
काय खाल्लं?
आता वांग्याची भाजी खाल्ली, रस खाल्ला, पुरी खाल्ली, पोळी खाल्ली.
अच्छा,
हां.
मला खूप लवकर यायचं होतं घरी, पण विषय आज झाला घरी निघलो आणि पाऊस चालू झाला.
नाही, आज याच होतं लवकर मग.
मग वाजले चार किंवा पाच वाजले. मग पाच वाजता परत घरी यायचं, परत रोहिणीला न्यायचं म्हटलं तर परत वाजून आठ नऊ, परत स्वामीनी उठली, परत घरून फोन यायचे, त्याच्या त्याच्यामुळं मी रोहिणीला नेलंच नाही.
हं, हं. बरं.
आता हिच्यात माझं काय चुकलं?
काय नाही चुकलं बाबा.
मग हिच्यात रडायचं काय कारण आहे?
हं. ती तिच्या जवळ आहे बाबा.
हा,
ती लांब नाही जायला लागत, जवळच आहे तिच्या.
मी तेच म्हणालो ना,
हं. कोणा कोणाचं लई लांब आहे. जवळ.
सगळ्या गोष्टी समजून घेत जा जरशा.
ती आता इथून वर लांब जाणार आहे आता थोडंसं.
हा रोहिणी,
आता ती हुशार होणार आहे आता, जवळ यायला लागली तिला आली.
काय यायला?
जवळ यायला येत ना तिला.
काय यायचं?
जवळ
लेकरू अजून एक वर्षच झालं द्यावा.
जावई येणार आहे, भाचे जावई, भाचे जावई येणार आहे, भाचे जावई येणार.
जवळ येणार आहे म्हणजे हुशार झाली आता ती इथून मोर.
बरं, कमेंट करून सांगा या हसाचा आवाज कोणाचा होता?
रोहिणीचा रोहिणीचा.
खूप लोक कमेंट करतील.
लेकरू अजून एक वर्षच झाली नाही ती आणि ते चाललं देवा.
आजी म्हणती काय काय म्हणलं तुम्ही?
मग इथून मोर हुशार होईल. तिला इथून मोर तिला रडू यायचं नाही का म्हणून आता जवायची व्हायला लागली. युवाई येते महिनात युवाई जवळ येणारच येतात.
कोण? इवाई जावाई.
हा.
अरे कुठाला कुठं गोष्टी नाही आल्या आजी तुम्ही.
अरे पण मग लई ना थोडं जाईन ना आता. रडू लय होतं तर जाईन ती.
नाही रे बाबा, एवढं लवकर कोण नाही रडणार.
आता रडणार नाही कधी.
आता नाही रडणार. नाही नाही, कधीच नाही रडणार.
तुम्ही म्हणता बाबा वा बाबा तसं काही.
हा, तसं आहेच आता.
हो, एकदाच होत नाही तसं, एकदाच होत नाही तसं.
मग काय तर. हा हा होते.
नाही होत,
बरं, तू व्हिडिओ बनवण्यापासून आता परवा दिवशीपासून सुधारली पण असं मला वाटायला.
एकदा होत नाही तसं.
का
रोहिणीचं रडणं कधीच बंद होत नाही.
ते सोड ग, मी काय बोलाल तुला.
रडणार नाही ते. काय?
व्हिडिओचं मी व्हिडिओचं तू कमेंट वाचून बोलले फरक पडला तर अशाच कमेंट करत जा मित्रांनो मैत्रिणींनो, कारण की त्याच्यामुळंच आम्ही सुधारायला लागलो.
हम्म. का मग तुम्ही आता एकटे शूट करणार, आईला घ्या ना, आई नाही येणार का व्हिडिओ?
आईला तिकडे घेऊ ना,
मग तिकडे जाऊन बोला ना आईला, काही एकटेच चाले कावाची बडबड करत.
आई थोडी नाराज आहे माझ्यावर म्हणून आईला मी घेतलं नाही.
मग घ्या ना मग आता, मग थोडा रसवा फुटवा काढा ना आईचा.
आता घेऊ ना थोड्या वेळाने परत घेऊ. थोडी नाराज आहे आई. आईचं म्हणणं होतं एवढा खर्च कशाला केला.
आईचा खर्च खर्चाचं काहीच नव्हतं. तुम्ही उशिरा आले म्हणून आई चिडल्या. खर्चाचं काहीच नव्हतं, मी खरं सांगते.
हे बा हे बा
हम्म.
मग खरं गोष्ट, खरी गोष्ट आई फक्त लयच बोलल्या असं.
खरे तेच सांगते मी, खर्चाचं काहीच नव्हतं. आज बर्थडे होता, खर्च साहजिक आहे.
तुम्हाला एक बोलू का वहिनी? वहिनी मी उशिरा आलो ना, मी चुकी मान्य करतो.
हम्म. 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 त्यामुळं आई चिडल्या.
दुसरी गोष्ट सांगू का? हे बा, माझ्या जीवनात कोणचं बी कोणचं बी मोठं काम करायला घेतलं ना मी, पैशाचं सोडा कोणचं पण, मी क्लिअर सांगत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
मला म्हणणं एवढंच आहे. तेव्हा तिकडं चालू आहे खुसबुस खुसबुस.
तुम्ही उशिरा कोण आले?
उशिरा यायचा प्रश्न नाही वहिनी,
उशिरा उशिरा नाही, बर्थडे एकच दिवस असतो.
उशिराचा तर मग आलो ना बर्थडेच्या टायमावर.
म्हणजे काय गेला.
बरं बारा वाजले का?
बारा बारा वाजायला किती वेळ आहे? तुम्हीच पहा, तुम्हीच पहा, तुम्हीच पहा.
किती वेळ पहा तुम्ही, तुम्हीच पहा ना,
अजून
दीड घंटा.
साडे दहा वाजले.
दोन घंटे, दोन घंट्यात बारा वाजते.
येरी तरी रात्रीच बर्थडे चांगला होत असतो दुपारच्या पेक्षा.
नाही, इतर वेळ ती मा इतर वेळ मानती ना ती, तुम्ही उशीर झाला तर. पण आज तिचा दिवस होता म्हणून ती म्हणली.
बरं तुम्ही बी आईची साईड घ्यायला का आज?
हम्म. हम्म. हा नाही,
ठीक आहे बाबा,
आईची नाही, माझी साईड गेले.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे ते.
मी मी मै साईड माझ्या साईडला
मला मला पण राग आला असं मानोरा उशीर आला. हम्म. हम्म.
केली मी ती चुकी ॲक्सेप्ट, मी नाही मानाल नाही.
हम्म. हम्म.
पण पाऊस आलता का नाही हे सांगा मग.
पाऊस आलता.
कसा आलता तो? बिर थोडा होता का जास्त होता?
तुम्ही एरी पाऊस असतात भिजून येतात.
नाही, नंतर पाऊस.
बरं तुळ तुळशी बागेत तुम्ही गेल्या, तुम्हाला किती तास लागतात फिरायला?
हम्म. तुळशी बागेत बरंच लांब येते म्हणता भाऊ.
लांब पण आहे आणि फिरायला किती टाइम लागतो?
हम्म. आणि फिरायला पण बरीच टाइम लागतो.
टाइम लागतो का नाही?
हम्म.
मग हिच्यात काय चुकलं माझं? ज्या ज्या गोष्टी मा तिनं सांगितल्या नाही, मला माहिती आहे ना काय काय लागणार आहे काय काय नाही.
आजचे दिवस तुम्ही सुट्टी घ्यायला पाहिजे होती असं म- सगळ्यांचं मन होतं, मत होतं सगळ्यांचं.
आता परत दिवस आणू का त्यो?
म्हणून तर तो दिवस येत नाही, म्हणून तर सगळे रुसलेत.
येईल ना आता. मी काय करेन माहिती आहे का?
आता पुढच्या वर्षी दुसरी राहील, दुसरी वानवसर राहील, ही पहिली ना.
हा हा तर दुसऱ्या anniversary काय करेन माहिती काय करू, मधी कोंडून राहीन मी बस.
हा, तुम्ही मला कोण
काय
ध्यानात ठेवा तीन शब्द.
ठेवसाल.
हा डायरेक्ट क्लॉक लावेल आणि डायरेक्ट मी काय करेन, फक्त मला जेवायला द्या दोन टाईम, तिथंच बसतो मी. आहे की नाही आजी? बरोबर आहे का नाही? मी माझी चुकी मान्य करायलो. मेन विषय होता की माझं काम दोन वाजताच संपणार होतं आणि संपलं बी नव्हतं. ते पाऊस चालला, अडीच ते तीन तास पाऊस चालला.
आणि मी सामान पण आणायला गेलतो अडीच तीन तास हा. आणि पाऊस पाऊस थांबल्यानंतर मग म्हटलं घरी या आणि परत जा तर उशीर होईल, त्यामुळं मी काही म्हटलं येऊन आता आलो मी साडेनऊ वाजता. जेवण जेवण करायचं बाकी आणि आता व्हिडिओ घेतो. तर तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या हेच बोलणार मी इथून पुढं पण. तर चला भेटतो तुम्हाला पाच मिनिटात. तर हे बघा, आवाज कमी करा बरं तुम्ही. कसं आहे केक सांगा बरं. इकडे ना रोहिणी, रोहिणीला ड्रेस मोठा झालेला आहे. ये बघ
एक सुद्धा माझ्या मनाचा ड्रेस नाही आहे. काय ते एक सुद्धा मनासारखं एक सुद्धा ड्रेस नाही.
का
मी जो ड्रेस आहे ते
तू दरवेळेस माझी तारीफ करती, तुम्ही लय भारी ड्रेस आणता, खूप चांगले निघाले. आणि यावेळेस काय?
मग ह्या वेळेस कसं चुकी झाली?
हा दरवेळेसच चांगले आणून काही याचं किती मस्त किती मस्त ड्रेस आहे रोहिणी हा.
एक ड्रेस बरोबर आहे, ते घातले कसं ते मला माहित आहे.
कलर पण किती मस्त आहे, कलरफुल ड्रेस आहे हा, माहिती का?
ते वन पीस सारखे आहे ना, वन पीस. तर मग त्याला कसं सांगून कसं एक्सप्लेन करू तुम्हाला?
हा एक आणला आणि अजून एक कुठे आहे का? हा एक.
घरात
तिन्हीपैकी सांगा बरं, मी दोन केक आणले, कोणचे आणले असेल?
तीन केक झाले.
एक नंबरवाला, दोन नंबरवाला आणि तीन नंबरवाला. तुम्हाला सांगा कमेंट करू.
दादा उठा ना, करू द्या ना यायला. हो दादा, उठा ना, यायला बाई, उठू हे करू द्या.
आणि तू मेकअप नाही करायची?
उशीर किती झाला आता?
बरं नको करू, चाल.
उशीर किती झाला?
या आजीबाई चल.
हा.
काय बारा वाजायला गेलो मग आता.
हो ना, बरं
बारा वाजले, निघतो. हो, अंगठी निघन का तुम्ही?
हा ना.
अंगठी निघन का? तुमचा बर्थडे.
त्यात लावते का रोहिणी?
केक बघा चांगला आहे का?
हम्म.
तुमची आई म्हणजे मस्त आहे.
का इकडं
तिथं
पडत नाही कधी?
केक मध्ये चालला ना ते,
ती म्हणजे मस्त आहे म्हणजे बघा ना.
काय बोलली?
केक मध्ये जातो ना ते.
हो का?
पाचशे रुपये आहे माझ्या आता.
परी झोपली का?
तू रामाना आलेला तू रामाना.
तिच्यासाठी पण ड्रेस आणला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. बघा बरं आजी कसा केक
सांगितलं ना त्यांना, ती ऑर्डर घेतली नाही माझी.
मस्त आहे.
आवडला का तुम्हाला?
हा
आजू केक आणला ना, तो आण का दुसरं तर
मेल करा म्हणताय आम्हाला. टाकलाय मी त्यांना.
इतकं इतकं चांगलं कसं काय निघला रे?
कोणचा?
तर नाही, तो हे झाला केक.
हम्म.
अच्छा आण बरं तो केक.
दादाने
लायकीचं पण झालं त्यांनी.
थांबा ना.
आणि यांना दोन केक आणलेत ऑलरेडी.
हे बघा किती वाजलेले.
तेच नेला तिकडे आता ये.
तुम्ही तुम्ही परत मला कमेंट करून माणसा रामदादा काय पण म्हणतो, म्हणून तुम्हाला टाइम दाखवायलो किती वाजले काय.
अजून काय?
आण मग जा ते केक,
एस पी
त्याला फिटिंग करून घे त्या ड्रेसला थोडा.
चला बसा पटकन कापा, बारा वाजले बाबा.
इथं फिटिंग करायची पण
तुम्हाला जरा कळत नाही काय करावं काय राव, तुला समजत नाही का कधी असं काय तर.
तू घे बरं केक, जा.
ती परी झोपून गेली वाटतं वरती, दिसली का मित्रांनो तुम्हाला?
चल. ते तिला माचीस द्या ना ती
कुठं? नाही नाही, राहू दे आता.
ते लावायला.
आहे कोण करू आपण काय ड्रेस दिसतो.
हे कसं लावतं मला नाही माहिती.
ते नका लावते, कशाला लावताय ते?
नाही लाव, दोन आणले भाऊ ते लावू दे ना एक. ते लाव.
अरे ते सगळं केक वर उडतं त्या.
ते इकडं साईडला घेतो मी, धरतो त्याला.
सगळं
असं
लाव.
माझ्या
ठेवून
द्या इकडं माझ्याकडे द्या.
धरा, तुम्हीच लावा, मी नाही लावते.
लाव ग. चल लाव.
हा लाव.
लाव.
ला.
मला पण
धर धर व्हिडिओ धर ना.
मम्मी घेते.
कॅमेरा
बाई दिलं पण नाही ते.
बस झालं. एवढं काय वेस्ट दिसलं नाही.
ते गेलं लगेच.
चला
बरं ते दुसरं घे.
गेलं बी गायब झालं.
चल काप ना.
चला.
ओळख का कोमल?
नाही वावळायचंय.
हो का ओळायचं काय एवढं धरण तेवढं धरण लावले बाई.
वा एवढं धरा हे.
थोडंच राहतं त्याच्यात, काही जास्त नसतं.
मोबाईलवर मोठा आणला.
काय कशाचा बाबा मा केक सगळा पांगलाय, काय सांगतो मला, जाऊ दे आता,
केक केक.
काय कसं काही नाही.
त्याविषयी न बोललेलंच बरं. हम्म.
पैसे.
वहिनीच्या घरची कशाची वडी ती?
इकडे बघ कोमल, एक फोटो घेतो.
खोबऱ्याची वडी.
इकडे बघ रोहिणी. हम्म. इकडून वळायला
आई लाईट लाव. चालेल.
लाईट नाही बाबा आमच्या खोपडी नगरमध्ये, काय सांग. बघ इकडं कोमल फोटो घेतो एक. ओके चला कापा केक, मदत घ्या ना दोघांच्या.
ते वाढदिवसाचा केक आहे.
असं कसं घेतो? अरे बाबा दोन दोन कापायचे का आता?
हे हे हिच्या हा हिच्या बर्थडेचा केक या.
ते घेतलं ना.
कापा चला.
काप ग. Happy birthday Rohini, happy birthday.
चल रोहिणी. कोमल कोमल वाकून गेली बाबा. चला खाऊ घाला पटापटा, चला बरं.
हम्म. चल आई, पटा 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 चल उभा राह कोमल, एक मिनिट फोटो घेऊ दे मग. आई थांब एक मिनिट, फोटो घेऊ तिचा.
हा
थांब ना, थांब फोटो घेऊ दे. एक एक थांब ना, एक एक फोटो घेऊ दे ना. हम्म. केक खाऊ घाल ना.
नाही जरा का
हम्म. आई हट बाजूला एक मिनिट थांब, एक मिनिट आई, आई एक मिनिट थांब.
थांब आता.
हम्म. जा. ते तिला तिचा बड्डे ना, त्याला कसं देते तू? हा असा इकडं बघा. हम्म. ठीक आहे, चला. ये आजीबाई,
या दादा इकडे घ्या.
आजीबाई, आजीबाई, चला चला चला, आजीबाई आजीबाई, चला चला चला.
हा या आज
त्यांचं ते कामच आहे बाबा.
आमचं जेवण झालं बाबा, काय सांगा. हे रोहिणीच आहे अजून तिचं.
रोहिणीच आहे, बर्थडेच आहे,
हा
ते आजी वरलं घ्या.
anniversary च आहे इकडं.
चला आजीबाई, इकडे बघा आजीबाई. हा मस्त छान. चला दादा दादा. हम्म, चला. हा आजीबाई इकडे चला, झालं तुमचं anniversary केक नका खाऊ घाला आता,
रामाला
हो.
त्याला नाही पाहिजे. ते उशीर आला ना.
रोहिणीला खाऊ घातला ना
हा इकडे बघा दादा, ते उशीर आलेत ना, त्यांची शिक्षा आहे ती.
आता आणखी एक
हां आता मी खाऊ घालतो थोडे. पकड एक, कोण पकडत पकडा असं.
मी बघतो.
हां
डाळिंब.
ये बरं, हॅपी बर्थडे.
Thank you.
ठेव केक दुसरा. ते नको पाहू, ते झालं खराब.
सगळे कालच होते दादा, वेगळेच नाही.
का चांगला काला करा तीन मिक्स आणि मस्त खायचा.
सगळं दादा.
तुम्हाला बसतच आहे नाही मग
हा चला बसा पटकन, चला बरं,
ते दुसरं कुठे? हा तेला
चला घ्या बरं लवकर, चला बरं पटा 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 पटा.
तेच ना चाकू जो केकचा तो
हां
द्या बरं भाऊकडाची.
तेच चाकू आणला केक वरला.
हां चला
हा हे लावायचं ना का नको?
नाही ना,
बघ आता लावायचंच लाव बाबा तू.
नको.
लावू देऊ का? हा चला.
हं, चला बाळ वाढ जोड टाळाय चला. Happy birthday to you, happy birthday to you.
अरे anniversary हो
चला खाऊ घाला.
घेतला.
हं, ओके.
हम्म.
कितीकच कितीकच केक खाऊ घालती कोमल.
बस झालं.
आता यांना त्यांचं की ना
हं, चला
मजबूत पोट.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप
मस्त छान.
हम्म.
शुभेच्छा दोघांना.
Thank you.
लग्न लग्नाचे ना.
हं.
एवढाच व्हिडिओ होता आजचा.
हं.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा द्यायला परत एकदा बोलतो
तर तुम्ही सगळेजण म्हणता त्याच्यासोबत असा दोन हप्ता हेच कारण काय ना,
Thank you सगळ्या.
की thank you, thank you so much.
दुपारी दोन वाजता यायचं म्हणून तो रात्री अकरा वाजता घरी आला.
तुम्ही व्हिडिओ पण आता बघताय व्यवस्थित.
अकरा वाजता आला, सगळे जेवण झाले, आपली ती झोपायची तयारी रोहिणी, ती चिडचिड होती.
बाकी कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये काय चुकलं, माझी चूक असेल तर ते पण सांगा.
काय असं सगळ्या गोष्टी जाऊ द्या, झालं व्यवस्थित झालं, बड्डे होता.
तर चला.